हेल्दी मॉर्निंग मित्रांनो, आज आपण महादेवनगर, पाडळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे आहोत आणि आपले युवा शेतकरी सागर धुरगुडे यांनी भेंडी पिकासाठी आपली KARYON Technology घेतली आणि त्याचा त्यांना काय अनुभव आला ते त्यांच्याकडूनच आपण समजून घेऊ. नमस्कार.
नमस्कार, मी सागर दुर्गुडे, पाडळी. मी अंकुर बियाणं भेंडीचे टकाटक हे लावले. 1 किलो वरती 1 रुपये, म्हणजे 1.25 किलोच्या दरम्यान लावली. सुरुवातीला मी रासायनिक खतं वापरून 50-60 किलो भेंडी निघायची.
म्हणजे सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस भेंडी तोड चालू होती तुमची 50 ते 60 किलोच्या आसपास तुमचा निघत होते आणि KARYON टेक्नॉलॉजीचं बॉस, बॉप आणि स्टिक वापर केल्यानंतर काय अनुभव आला तुम्हाला?
50 ते 60 किलो गावायच्या. मला 100-120 किलो भेंडी यायला लागली बॉप आणि बॉप सोडल्यामुळं.
हां, बॉस आळवणी आणि बॉपचा स्प्रे घेतल्यामुळं स्टिकॉन पण वापरलं.
हां, आणि स्टिकॉन बी ते.
म्हणजे हे वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हां, समाधानी आहे ना मी.
म्हणजे सरासरी तुमचं एका तोड्याला 50 किलो तरी उत्पादन वाढलं, 50 ते 60 किलो.
हां, वाढलं की 50 ते 60 किलो वाढलं.
तर दर काय आता भेंडीचा?
आता दर 35 ते 40 रुपये चालू आहे.
होय ना?
हां.
म्हणजे साधारणपणे तुम्हाला तोड्याला फायदा किती झाला एका तोड्याला?
एका तोड्याला मला 1500 ते 2000 रुपयाचा.
1500 रुपयाचं. हां, मग अशी किती तोडे तुम्ही वाढीव घेतली आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत 15-16 तोडे झालेले आहेत.
हां,
अजून 20-25 तोडे आपण करणार आहे आरामात.
करणार. म्हणजे तुम्हाला तशी भेंडीमध्ये ग्रोथ वाटते की बाबा याच्या आणखीन तोडे पण आपल्याला भेटतील.
हां, ग्रोथ आहे. हां, भेटतील ना.
टेक्नॉलॉजीचा किती खर्च आला तुम्हाला वापर केला तर?
खर्च काय आला आहे, 2-3 हजार रुपये आलेत फक्त. दोनच वेळा सोडलेले आहेत.
हां,
अजून 1-2 वेळा सोडायचे आहेत आपल्याला.
म्हणजे कमी खर्चामध्ये उत्पादन वाढतंय.
उत्पन्न वाढवायचं आहे आपल्याला.
म्हणजे पारंपरिक शेतीबरोबर जर आपण KARYON Technology वापर केला तर आपलं
हां, जैविक प्रमाणे वापर करायचा आहे आपल्याला, कारण रासायनिक मध्ये एवढा फायदा नाही जास्त म्हणजे.
हां, म्हणजे जोडीला ते पण लागतंय सध्या.
हां, जोडीला म्हणजे दोन्ही वापर करून म्हणजे आपल्याला शेती चांगली करायची.
हां हां, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.